ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तालुक्यातील चिखलपार, महालगाव, पांजरेपार, नान, टाक, जवळी, नक्षी येथील अतिवृष्टीग्रस्त भागाला भेट देऊन नुकसान झालेल्या शेती पिकांची माजी आमदार सुधीर पारवे यांनी खंड विकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव, तालुका कृषी अधिकारी सुप्रिया कोकणी, नायब तहसीलदार प्रवीण राठोड यांच्या समवेत पाहणी केली आहे. यामध्ये सलग झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावरती उभ्या पिकांचं नुकसान झालंय. शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेती पिकांचे नुकसान झालंय. नुकसानग्रस्त क्षेत्राचे पंचनामे तात्काळ करून घ्यावे, नुकसान भरपाई मिळावी अशा सूचना यावेळी सुधीर पारवे यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत असं त्यांनी म्हटलंय. यावेळी दौऱ्यामध्ये खरेदी विक्री संस्थेचे सभापती भास्कर येंगळे, सुधाकर बोरकुटे, अरविंद चौधरी, किशोर मॉर्गनवार, किरण वरघने तसेच त्र्यंबक उमक, अनिकेत वराडे, शीतल राजूरकर, मोहन धारणे, सुयोग पांचाळ यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, संबंधित विभागाचे कर्मचारी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.